shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 30 एप्रिल, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेचा दिवस हा आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. दरवर्षी वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीयेचा सण हा साजरा केला जातो. अक्षय तृतीयेचा दिवस हा 3.5 शुभमुहूर्तांपैकी असलेला एक शुभ मुहूर्त आहे. अक्षय म्हणजेच कधीही न संपणारे. या दिवशी आपण ज्या काही वस्तूंची खरेदी करतो किंवा ज्या काही चांगल्या गोष्टी करतो तर त्या आपल्यासोबत अक्षय राहतात, त्या कधीही संपत नाही. आणि म्हणून आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये असे सांगितले जाते की अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला फक्त चांगल्याच गोष्टी करायच्या आहेत. या दिवशी जर तुम्ही चांगल्या गोष्टी केल्या तर त्या शाश्वत राहतात. तसेच या दिवशी काही तुम्ही चुकीच्या गोष्टी केल्या तर त्यासुद्धा तुमच्यासोबत शाश्वत राहतात आणि जर चुकीच्या गोष्टी आपण केल्या तर त्याचं फळ देखील आपल्याला चुकीचंच मिळत असतं. आणि म्हणून या दिवशी आपल्याला होईल तेवढ्या चांगल्याच गोष्टी करायच्या आहेत, चांगले काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती माता लक्ष्मी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. तसेच अक्षय तृतीयेचा दिवस हा पितरांना देखील समर्पित आहे. या दिवशी पितृ हे मृत्यूलोकातून पृथ्वीवरती पाणी पिण्यासाठी येत असतात आणि म्हणून अक्षय तृतीयेला केळी करा पूजन जे आहे तर ते केले जाते. अक्षय तृतीयेचा दिवस हा सोने चांदी खरेदी करण्यासाठी देखील खूप शुभ मानला जातो. या दिवशी आपण सोने चांदी खरेदी केले तर वर्षानुवर्ष आपल्या घराची भरभराट होत असते, घरात सुख शांती समृद्धी नांदत असते. तसेच ते सोने चांदी जे आहे तर ते कधीही आपल्यावर मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही. तसेच या दिवशी जर आपण घर खरेदी केले, वाहन खरेदी केले तर ते सुद्धा आपल्याकडे शाश्वत राहत असते. तसेच अक्षय तृतीयेला स्नानाला देखील अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपण पवित्र गंगेवरती स्नान केले तर आपले शरीर जे आहे तर ते पूर्णपणे पवित्र होत असते. जर आपल्याला कुणी काही नजर बाधा केलेली असेल, आपल्याला काही पितृदोष लागलेला असेल किंवा आपल्या हातून काही वाईट कर्म पापं घडलेली असेल तर ती देखील नष्ट होतात आणि आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होते. आणि म्हणून या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात.
परंतु सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, म्हणून घरच्या घरीच तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, करणी बाधा, दारिद्र्य हे नष्ट होऊन आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. तर अशी कोणती वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरतीच उठून करायचा आहे. अक्षय तृतीयेचा जो ब्रह्ममुहूर्त म्हणजे स्नानाचा जो मुहूर्त असणार आहे तर तो पहाटे 4:30 वाजल्यापासून ते 5:30 वाजेपर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही याच वेळेत स्नान करा. जर नाही शक्य झालं तर हरकत नाही, तुम्ही अगदी जेव्हा केव्हा स्नान करता तेव्हा तुम्ही या वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकल्या तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमच्या मनात भरपूर अशा इच्छा आहेत परंतु प्रयत्न करूनही तुमची इच्छापूर्ती होत नसेल, तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत नसेल किंवा तुम्हाला काही नजरबाधा कोणी केलेली असेल, करणी बाधा केलेली असेल किंवा आपण बऱ्याच वेळा काही ठिकाणी जात असतो, तिथली जागा चांगली नसते, तिथे आपण गेल्यावर सहज एखाद्या मित्राला म्हणत असतो की चला, तर अशा वेळी तिथे जी नकारात्मक ऊर्जा असते तर ती सुद्धा आपल्यासोबत आपल्या घरामध्ये येत असते. ती नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्यामध्ये सुद्धा येत असते आणि म्हणून आपण कधी कधी भरपूर प्रयत्न करूनही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. सतत आपली चिडचिड होत असते, आपल्याकडे पैसा टिकत नाही, पैशांच्या अडचणी येत असतात. तसेच जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तरीसुद्धा आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. तसेच जर तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल तर असा शत्रुत्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपलं शरीर हे शुद्धीकरण होणं खूप महत्त्वाचं असतं, कारण या दिवशी जर आपलं शरीर हे पवित्र झालं तर ते आपल्यासोबत अक्षय राहत असते. आणि म्हणून या दिवशी तुम्हाला सकाळीच अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे.
जर तुमच्याकडे पवित्र नदीचं पाणी असेल तर ते तुम्ही टाकू शकता, नसेल गंगाजल तर जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला 25 ते 30 रुपयांना गंगाजलची एक बॉटल मिळते, ती तुम्हाला घेऊन यायची आहेत आणि एक चमचाभर गंगाजल हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. यामुळे आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी एक तुळशीचं पान जे आहे तर ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. तसेच आपल्याला चिमूटभर हळद देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत, कारण हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. हळद आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते, यामुळे चिमूटभर हळद देखील आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत. तसेच चिमूटभर काळे तीळ सुद्धा टाकायचे आहेत. काळे तीळ टाकल्याने पितृ प्रसन्न होतात आणि पितृदोष हा दूर होतो, म्हणून आपल्याला चिमूटभर काळे तीळ देखील टाकायचे आहेत आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान हे आपल्या डोक्यावरून करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. स्नान करून झाल्यानंतर आपल्याला एका लोट्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत, दक्षिण दिशेकडे तोंड उभं करून राहायचं आहे आणि हे जल तुम्हाला पूर्वजांना, आपल्या पितरांना अर्पण करायचं आहे. जेव्हा हे जल तुम्ही अर्पण करणार आहे तेव्हा देखील तुम्हाला ओम पितृदेवताय नमः याच मंत्राचा जप करायचा आहे. पूर्वजांना क्षमा याचना करायची आहे, त्यांची आठवण काढायची आहे. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. देवघर स्वच्छ करायचं आहे, देवांना नवीन वस्त्र ठेवायचं आहे, धूप दीप अगरबत्ती दिवा लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर तुम्हाला घरामध्ये अष्टलक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी, घरातील दरिद्रता ही निघून जाण्यासाठी, घरामध्ये चहूबाजूने धनसंपत्ती पैसा हा येण्यासाठी, लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मी समोर एक 16मुखी दिवा आवर्जून लावायचा आहे. 16 वातींची एक वात तुम्ही केली तरीही चालेल किंवा 16 दिशेला तुम्ही 16 वाती लावल्या तरीही चालेल. कणकेचा दिवा बनवा, नाही शक्य मातीची पंती घ्या, त्याच पंतीमध्ये तुम्ही 16 दिशेला 16 वाती लावायच्या आहेत आणि यानंतर त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप किंवा तेल घालून हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर एक प्लेट घ्या, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा, तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी समोर लावायचा आहे. बघा, अगदी 5 मिनिटं हा दिवा लागला तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही, परंतु असा 16मुखी दिवा तुम्ही आवर्जून घरामध्ये लावा. दिवा लावल्यानंतर तुम्हाला तिथे बसून एक वेळा लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. माता लक्ष्मीला तुमच्या घरावर नेहमी प्रसन्न राहण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या अक्षय तृतीयेला आवर्जून करायचे आहेत.
व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.